सिंधुफार्मा संघ आणि मॅनकाइंड परिवार आणि आपल्या सर्व मित्र परिचा परिवाराच्या वतीने आज आपण एक सिंधुफार्मा चषक पर्व दुसरं आपण आयोजित केलेलं आहे आणि सर्वांचं सर्वांच्या वतीने, आमच्या मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आपले आमरड गावचे मानकरी इथे नानाजी राऊळ इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय की आमचे विजयजी दळवी जे या गावातील लोकल बॉय आहेत आणि आपल्या सर्वांचे परिचित आहेत, मी त्यांना विनंती करतोय की कृपया त्यांचं स्वागत नानाजी राऊळ यांचं करायचं आहे विजयजी दळवी यांनी. तसेच तसेच आमचे बंड्या बहिरे आपल्या सर्वांच्या आवडीचे खेळाडू यांनी कृपया बसून घ्यायचे. आमचे सचिनजी कांबळे जे बऱ्याच मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आयोजक असतात आणि बरीच मोठी जबाबदारी ते पाडतात आणि आज त्यांनी आपला संघ पाय बरा नसताना सुद्धा आज इथे उतरवला आणि स्वतः संघनायक म्हणून त्यांनी आज जबाबदारी पाडणार आहेत.
एनर्जेटिक.
मी त्यांचं स्वागत ओमकारजी लोट यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय. कारण मोठ्या मोठ्या स्पर्धा ज्या आपण कुडाळमध्ये पाहतोय, मोठ्या स्पर्धा ज्यावेळी गेल्या वर्षी अनेक टेनिस क्रिकेटचे बादशाह कुडाळ मैदानावर खेळलेत, अशा मोठ्या आयोजकांमध्ये त्यांची गणना केली जाते, ते आज आपला खेळ इथे दाखवतील. तसेच आमचे बंड्या बहिरे जे ऑल टाइम फेवरेट या जेवढी वर्ष आपल्या क्रिकेट मॅच होतात त्याच्यामध्ये आपला कप संघनायकाचा अनुभव बऱ्याच वेळा त्यांनी लावलेला आहे. असा आपले सिनियर खेळाडू सहदेवजी भैरे भैरे यांचं इथे स्वागत होत आहे. मी परेश नार्वेकर यांना विनंती करतोय की त्यांचं स्वागत करावं. तसेच तसेच आपले महेशजी केळकर यांचं सुद्धा येथे स्वागत होत आहे आणि ते सुद्धा आज कुडाळच्या संघामधनं खेळतील, कदाचित खूप वर्षानंतर ते खेळतील परंतु आपला खेळ चांगला दाखवतील. मी त्यांचं स्वागत आपले विशालजी गावडे करतील, मी विनंती करतोय विशालजी गावडे. तसेच दिलीपजी सरंगले यांचं इथे स्वागत होत आहे. गणेश इलेव्हन कणकवली संघाचे संघनायक म्हणून त्यांनी बरीच वर्ष धुरा सांभाळलेली आहे. आज आपला संघ सुद्धा या मैदानात खेळवतील, त्यांचं सुद्धा स्वागत जयदीपजी करतील, जयदीप बिरुगुडे. तसेच मानगाव संघाचे संघनायक इथे उपस्थित आहेत तुकाराम धुरी आणि भाऊ धुरी या नावाने परिचित असलेले यांचं इथे स्वागत होत आहे.
आडनाव त्याचा भिडून टाक.
रोहित शर्मा नंतर एक आपला संघ बनवला आणि आज या मैदानावर उतरत आहे. आणि आपल्याला माहिती आहे, आपल्याला एखादा मित्र जोडणं एखादा मित्र जोडणं किती कठीण असतं आणि त्याच्यानंतर अशा अकरा जणांची टीम बांधणं आणि ज्यांना अनोळखा काही वेळा खेळ असतो तर त्यांची सुद्धा त्यांनी टीम बांधली. मी त्यांचं खरोखरच स्वागत करतोय आणि मी विनंती करतोय की
युट्यूब लाईव्ह होणार सगळं, युट्यूब लाईव्ह आहे परत.
ब्लॉग बनतो.
सोमनाथ सोमनाथ सोमनाथ.
ओमकारजी लोट ओमकारजी लोट यांनी त्यांचं स्वागत करावं.
सोमनाथ सोमनाथ निकम निकम कर, तू केला नाही ना? अरे मोठे माणूस रे लोट.
तसेच भगवती आमरड संघाचे संघनायक आणि ज्यांनी आपल्याला हे मैदान कमी वेळामध्ये उपलब्ध करून दिलं, कारण हे मैदान जवळजवळ आठवड्यापूर्वी खोदलेलं होतं त्यांनी आपल्या स्पर्धेसाठी.
ये ये निकम
आणि हे जे आपण मैदान बघतोय ते मैदान डे नाईट स्पर्धेसाठी उपलब्ध दररोज ते त्यांच्यासाठी असतं.
तुझे इतके कोल्हापूरचे प्लेअर एकान तरी मला यायचा. फक्त तुम्हीच फक्त कोल्हापूरचे, बाकीचे काय का मानात खरोखर राग आहे तुमच्या कोल्हापूरच्या
आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली डे नाईट स्पर्धा यांच्या मार्गदर्शनाखाली इथे झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांचा आधी आपण स्वागत करू, कारण आपल्याला एवढं मोठं मैदान आणि आपल्या कमी वेळेत त्यांनी तयार करून दिलं. रंग रंगोटी वगैरे जे काही आहे ते विजय दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपल्याला तयार करून दिलं. मी विजय दळवी यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचं स्वागत करावं आणि आज पूर्ण स्पर्धेमध्ये त्यांनी उपस्थित राहावं आणि आम्हाला एकूण स्पर्धेमध्ये मार्गदर्शन सुद्धा करावं. अशोकजी खरंच आपलं स्वागत आहे आणि थोडं आभार पण मानेन आता आहात म्हणून की एवढ्या कमी वेळेमध्ये आम्हाला मैदान दरवर्षी तुम्ही उपलब्ध करून देताय. त्यानंतर दीप दीप प्रज्वलन जरा लक्ष द्या इकडे. भगवती आमरड गावातील मानकरी नानाजी राऊळ यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे. अगरबत्ती भेटवा.
बाहेर बाहेर बाहेर.
तसेच या गणपतीच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जातोय आणि एकूण ही आजची जी स्पर्धा आहे ती व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पाडावी असं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने थोडंसं साकडं घातलं जात आहे. कारण दरवर्षी आणि आपण आपल्याला माहिती आहे की ही जी स्पर्धा आहे ती थोडीशी मजा, थोडीशी मस्ती आणि थोडासा खेळ आणि वनभोजन अशा पद्धतीचा थोडासा अशा पद्धतीची स्पर्धा आहे. त्याच्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी सांभाळून खिलाडू वृत्तीचं सुद्धा या स्पर्धेमध्ये दर्शन द्यायचं आहे.
आणि प्लेयरच पण जागे नाहीत अजून, गोळा करूया.
अगरबत्ती पेटवा, ते जास्त राहणार नाही.
वाच वरती करू काय
मैदानाचं लगेच उद्घाटन होईल. सर्व मान्यवरांना घेऊन विजय दळवी इकडे, मान्यवर जरा इकडे.
काल
सर्वांना विनंती करतोय की लगेच मैदानाचं उद्घाटन होत आहे.
सगळी अकरा साडे अकरा चालू होईल. कोण येतो मग येणार जातलं हा थोडा
सगळ्यांनी जरा रांगेत जरा राहून घ्या, फोटो आणि घेत आहेत. मैदानाचं पूजन होतंय. आपले मानकरी इथले आमरड गावचे राहुल साहेब यांच्या हस्ते होत आहे. सर्व उपस्थित उद्घाटन असलेल्यांना पुन्हा एकदा स्वागत करतोय. अं, गाराणं
मडगावचे प्लेअर.
घालणार नाही, होय ना, होय नाही नाही होय.
सगळा दोन पाच.
लगेच उद्घाटनासाठी इथे देवाला साकडं घातला ते भगवती आमरड भगव श्रीदेवी भगवती इथली ग्रामदेवता.
आई माझ्या आई परिवाराची मैया देवी भगवती धन्यवाद काकाय पाहुणाय गांगोजी चौटसई बाराबाद महाराजा चवाटो ब्राह्मण मारुती इथले इस्कोटी ठिकाणदार तर बाबा हे सिंधू फार्मा ह्या बाळगोपाळांनी आज संपूर्ण आपल्या सिंधू सिंधुदुर्गातील संपूर्ण एम आर ह्या लोक ह्यांनी मित्रपरिवारांनी हा क्रिकेट स्पर्धा आयोजित केला नाही हा.
होय माते.
त्याप्रमाणे तुका आपला पर आमचा फळ ठेवून तुझा मानपान कार्यक्रम मान्य करून घेऊन पुढे जो हा का- का- क्रिकेट कार्यक्रम आरंभला तुम्ही पार पाड संपूर्ण प्लेयरांची रखवाली करून सांभाळ कर दिला सांगायची मान्यता.
कापायचं नाही.
ओल पडलो पाण्यात पडतले.
सामना गोल्डन स्टार आणि गणेश इलेव्हन कणकवली यांच्यात होणार आहे आणि दरम्यान टॉस होते दिलीपजी सरंगले आणि सचिनजी कांबळी, हर्षलजी मुंजे यांच्या हस्ते आणि ते गोल्डन स्टार टॉस जिंकता आपल्याला बघावं लागेल थोड्या वेळाने निर्णय येईल त्यांचा.
टॉस जिंकलो. थोड्या वेळाने रद होतो.
हा, दोन मिनिटांमध्ये कळवायचं.
टीम टीमशी कॉर्डिनेट करून.
सामना रंगतोय Ganesh Eleven versus Golden Star Kudal. Ganesh Sarve आपल्या चतुर्षी सजवलं जात आहे. पॉवर प्लेचं पहिलं हे षटक पाठवायचे आहेत दिलीप सरंगले.
ए गुरु क्या गुरु ए गुरु
जय श्रीराम.
विचारते.
बारा चेंडूंचा खेळ बाकी आहे. कणकवली क्रिकेट संघाची गोलंदाजी निश्चितपणे या ठिकाणी थोडीशी कमकुवत दर्जाची पाहायला मिळते. या षटकामध्ये तब्बल बावीस धावा कुठल्या जात आहेत आणि या ठिकाणी बक्षीस होतं ते मात्र या षटकामध्ये एक हजार एक सचिनजी पडलेकर यांच्याकडे बारा धावा होत्या त्या मानगात. तर त्यानंतर मात्र शेवटच्या षटकामध्ये एकवीस धावांची दिला होती आणि त्यामुळे पंचेचाळीस धावांच्या बरोबर टार्गेट पाहायला मिळालं. आता मात्र स्ट्राईकला फलंदाज सज्ज होतोय प्रकाश निकम. प्रकाश निकम निश्चितपणे मोठे फटके मारावे लागतील तर यामध्ये स्थिती. हा मात्र रस्त्याच्या बाहेर चेंडू निश्चितपणे पंचांच्या वयाच्या अतिरिक्त धावेचा इशारा धावसंख्या पक्षाची नऊ वरती. अठरा अठरा चेंडू काय कशा सुंदर फटका, आपला फटका पाहायला मिळतो. एकेरी बाजूला निश्चितपणे दुहेरी केला जातो. दोन धावा पूर्ण होत आहेत.
आणि इथं मोठो मोठो धक्को बसता कृपेश धुरी. कोण विकेट घेता? काशी कुडतरकर, ज्यांना मगापासून ज्या साखळी सामन्यामध्ये चांगली आग केलं ना, म्हणजे त्याचं काय म्हटलं जातं की थंडीमध्ये सुद्धा त्याका दत्त गुरुची सवय असो, काशी कुडतरकरांना आग केलेली आहे. आणि ज्यांना पहिल्या सामन्यात जवळजवळ वैयक्तिक तीस पस्तीस धावा कमावलेले होते, त्याचा यॉर्कर चेंडू मारून, म्हणजे एकदम मुळात चेंडू मारून बोल्ड घेतलेलो असा विठ्ठला.
चार ओव्हर हा सामना चार षटकांचा राहील. वेळेअभावी पाच षटकांचा मानस होता, परंतु वेळेअभावी चार षटक आपल्याला खेळावे लागतात. आणि ठाकूर साहेबांचे मित्र तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नामवंत डिस्ट्रीब्युटर ठाकूर साहेब यांच्या हस्ते आणि सामन्याचा कौल लागतो तो.
करण्यात आलं. सर्व खेळाडूंनी उपस्थित राहून त्या स्पर्धेला एक मोठा पाठिंबा दिला, तसंच आपला खेळ दाखवण्याचा इथे इथपर्यंत प्रयत्न केला. या स्पर्धेला सिंधुदुर्गातली मोठी स्पर्धा मानली जाते असं मी म्हणतो. का म्हणतो ते ऐका. बाकीच्या स्पर्धा होतात, त्यांचे प्रत्येकाचे व्यवसाय आणि सर्व काही वेगळं असतं. आमच्या इथं सगळ्यांचं एकच आहे. तिथे पण स्पर्धा असते आणि त्यातून वेळ काढून आज तुम्ही दिलेला वेळ आम्ही महत्वाचं मानतो. म्हणून या स्पर्धेला मी सिंधुदुर्गातली सगळ्यात मोठी स्पर्धा असं हे करतो. हे काही शब्द काय छोटे आहेत तशातला भाग नाही. तर तुम्ही आज इथं आलात, तुम्हा सर्वांचे हार्दिक आभार आहेतच. पण या या स्पर्धा भरवण्यामागचं हे दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण मी इथं सांगितलं होतं, इथे येण्यासाठी आवडतं कारण यांचं आयोजन एक नंबरचं असतं. आम्ही पण स्पर्धा भरवतो, हा अनुभव असल्यामुळे या सर्वांना मी शुभेच्छा देतो. तुमचं आज दुसरं वर्ष आहे, अशीच वर्षानुवर्षे सिंधू फार्माने जी आयोजित केलेली स्पर्धा आहे ती अशीच चालू राहो आणि वारंवार आम्हाला इथं येण्याची संधी मिळो अशी मी इच्छा व्यक्त करतो. सर्वांचे पुनश्च एकदा आभार स्पर्धेच्या आयोजनाबद्दल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्पर्धा आयोजन करताना जे आपल्याला कॉमेंटेटर मिळाले, गोलतकर काका आणि स्कोरर चव्हाण, सॉरी राहुल राहुल यांचं मी जाहीर आभार प्रदर्शन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
राहुल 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 स्कोर.
आपण सर्व या सिंधू फार्माच्या मॅचसाठी उपस्थित राहिल्याबद्दल आमच्या M S M R Sindhudurg यांच्या वतीने आमचं तुमचं आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार. सकाळपासून आपण इथे आहात, खरोखरच खूप बरं वाटलं. आता कदाचित कदाचित आपली गर्दी कमी असेल, पण सकाळपासून बऱ्याच जणांनी खूप चांगला आनंद घेतलाय. आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गेल्या वर्षी जसे आम्हाला अनेकांनी सहकार्य केले, तसंच या वर्षी सुद्धा आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केले आणि खूप चुरशीच्या सामने झाले. आणि गेल्या वर्षी फक्त पाच संघ होते, यावर्षी सहा संघ, म्हणजे एक संघ वाढला. आणि आम्ही कदाचित आणखी पुढच्या वर्षी जो भरू तर आयोजन यापेक्षा आणखी नक्की चांगलं करण्याचा प्रयत्न असेल आणि आपल्या आणखी दोन टीम कशा वाढतील, बाकीचे अनेक खेळाडू आहेत ज्यांना एक दिवस इथे येऊन मजा करू शकतात, अशांना आपण नक्की प्रोत्साहन देऊ. आणि आम्हाला खरोखर या स्पर्धेसाठी वारंवार ज्यांचा आम्हाला सहकार्य लाभ असतो आर्थिक स्वरूपाचा, तसे आपले गजानन डिस्ट्रीब्युटर चे मालक संजयजी घाडीगावकर साहेब काही कारणामुळे येऊ शकले नाहीत ते, पण त्यांनी सांगितलं होतं जर आजचा दिवस नसता तर नक्की मी तुमच्या सामन्याला कदाचित फायनलच्या तरी असणार असतो, म्हणजे बक्षीस वितरणाच्या. त्यामुळे त्यांच्या वतीने उमेशजी ठाकूर इथे आलेले आहेत, मी त्यांचं सुद्धा स्वागत करतोय आणि आभार व्यक्त करतोय. तो आमचा फक्त मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवा की तुमच्यामुळे हे जे वर्षाच्या पाचही ट्रॉफी आहेत ते तुमच्यामुळे आम्हाला मिळालेले आहेत मिळालेले आहेत. आणि या स्पर्धेचं खरोखर एक वैशिष्ट्य आहे म्हणजे आपल्या एम एस एम आर की रक्कम किती आहे विचारत नाही, रोख रक्कम तुमचं बक्षीस किती आहे विचारत नाही, खेळायला मिळेल, मजा करायला मिळेल, अशाच पद्धतीने आपली ही स्पर्धा असते एकूण सगळ्या आपल्या ज्या स्पर्धा. त्याच्यामुळे जे भरवणारे असतात सामने त्याच्यामुळे त्यांना भुर्दंड थोडा म्हणजे जो काही असतो तो थोडासा कमी राहतो आर्थिक स्वरूपातला. त्यामुळे थोडस सर्वांचे आभार व्यक्त करतोय या निमित्ताने. आणि आमचे स्पेशली त्यांनी आपले प्रतिनिधी पाठवले गाडी घाडीगावकर साहेबांनी, तर आमचा तो एक मेसेज पोहोचवा की खरोखरच आभार. आणि या पुढच्या वर्षी सुद्धा असेच सामने, काही आमचं नियोजन आता सुद्धा झालंय की याच्यापेक्षा आणखी चांगले आपल्याला सामने कसे करता येईल, कारण यावर्षी आम्ही गेल्या वर्षी जो आपण म्हणतोय की आपलेच पंच होते, आपलेच कॉमेंटेटर होते, आपलेच स्कोरर होते, तर यावर्षी आम्ही तो एक बदल केला की हे सगळ्या जो कॉमेंटेटर आहे तो आपण बाहेरच ठेवायचा, कारण याच्यामध्ये थोडाफार तुमचं मनमोह खेळतोय तर त्याचा थोडासा हे होऊ नये, म्हणजे आपल्या भावना पोहोचल्यात मला आपण आटोपतोय. तर या निमित्ताने पुढच्या वर्षी नक्की येऊ आमच्या वतीने आणखी इथेच कदाचित ते आयोजन असेल, कारण आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य भगवती आमरड संघाचं मिळते, मी त्यांचा सुद्धा आभार व्यक्त करतोय, मान्यवर संघाचा आभार व्यक्त करतोय. आणि पुढील बक्षीस वितरणाचा कार्यक्रम
उमेशजी ठाकूर आपल्या शुभ हस्ते ओंकारला सन्मानित करायचं आहे. मेडल मेडल देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. खरोखरच अंतिम सामन्यामध्ये शेवटच्या क्षणामध्ये जे षटक टाकले ते निर्णायक षटक ठरलं आणि त्यामुळे या संघाला विजयी संपादन करण्यात मोलाचा आपल्या शुभ हस्ते मेडल प्रदान करायचं आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, मोठ्या दृष्टीने निश्चितपणे एक चांगले गुण शिकलेले आहेत आणि आपल्या संघाला इथपर्यंत पोहोचवण्यामध्ये अत्यंत मोलाचं सहकार्य केलेलं आहे. विजय टेरे अतिशय सुंदर गोल, खरोखरच एक चांगली फलंदाजी, तब्बल
जरा व्यवस्थित फोटो काढा रे, हो व्हिडिओ करतोय.
तिथपर्यंत ते सन्मान त्यांच्याकडे घाडीगावकर साहेबांकडे पोहोचणार आहेत. त्यांचे प्रतिनिधी आयोजित करून सर्व खेळाडूंना आपल्या सहकार्यांना एक चांगली संधी, एक चांगलं व्यासपीठ त्या निमित्तानं दिलं जातं.
ए जरा ए असं पुढे हा मेडल दोन दोन मेडल ज्यांच्या
तर प्रत्येक खेळाडूला या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. आमची मान्यवर मंडळी
क्लिक मारे लवकर कर.
प्रत्येक खेळाडू पुढे सरकत आहे, एक एक खेळाडू सरकत आहे. उपविजेता संघ करतो तो रायझिंग क्रिकेट क्लब कुडाळ. आजच्या संघाने निश्चितपणे अंतिम सामन्यापर्यंत धडक मारली होती, परंतु सिंधुफार्मा क्रिकेट संघाने दिलेले बत्तीस धावांचे टार्गेट पेलताना निश्चितपणे थोडे मागे राहिला आणि एका पाच धावांनी संघ पराभूत झाला. आणि या ठिकाणी मात्र अकरा खेळाडूंचा या ठिकाणी सन्मान होतोय. ते उपविजेते रायझिंग क्रिकेट संघाचे सर्व खेळाडू. अजूनही खेळाडू असतील तर कृपया पुढे यायचे आहे. एक्स्ट्रा खेळाडू असतील तर उपविजेते पदाचा चषक आपण रायझिंग क्रिकेट संघाला सिंधुफार्मा संघ आयोजित खरोखर या संघाला दाद दिली पाहिजे, कारण
खेळाडू हा जीव तोडून खेळला आणि आज खेळताना एक वेगळं स्पिरिट मिळालं आम्हाला खेळताना बघायला. आणि शेवटच्या मॅच थोडीशी हातात निसटली, मॅच आमचीच होती पण थोडासा कुठेतरी कमी पडलो.
नाही, खूप चांगली होती.
पण आश्वासन करतो की ह्याच्या पुढच्या ज्या स्पर्धा आहेत त्यामध्ये नक्की आम्ही विजय मिळवू.
हे फोटो घ्या व्यवस्थित.
खरोखर तारीफ करावी लागेल योगीतांना, त्यांच्यावरती असलेल्या प्रत्येक जबाबदारी, परंतु खरोखर त्याची संपूर्ण श्रेय जाते ते मात्र सिंधुफार्मा क्रिकेट संघाचे. कारण शेवटच्या षटकामध्ये काही तो वाखाणण्याजोगा होता की कर्णधार म्हणून
विजय ये.
या ठिकाणी सन्मान
हा यास.
सोमनाथला या ठिकाणी सन्मानित केले, कारण आपल्या दलाची वेगळी गोष्ट आहे की सन्मान राजू कर्डिक मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी
हा सोमनाथसाठी जा. विजय का रनिंगची गाडी आहे.
संघाला प्रदान करायचे आहे. कर्णधार योगेश वारेला या ठिकाणी सन्मानित केले जात आहे.
आणि आमच्यामध्ये नवीन काही खेळाडू घेतले होते आणि ही खरोखरच जवळजवळ चार वर्षाची तपश्चर्या म्हणावी लागेल. त्याच्यानंतर ही आम्हाला ट्रॉफी मिळाली. बरेच वेळा माझ्या पाया पायामध्ये क्रॅम्प आले आणि त्याच्यानंतर ही कदाचित एक चांगलं श्रेय म्हणावं लागेल या सर्व खेळाडूंचं.